Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
नमस्कार, लोकहिरा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज रामनवमी. नदीवेस येथील रामजानकी मंदिरात आज मोठ्या भक्तिभावाने प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा झाला. प्रभू श्रीरामचंद्र हे भारताचे सर्वात महत्त्वाचे व थोर दैवत आहे. या अर्थाने त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात, कारण आपली कर्तव्ये चोखपणे पाळणारा, पण ती पाळताना कधीही सुसंस्कृतपणा, चारित्र्याच्या मर्यादा न ओलांडणारा, आपल्या चारित्र्याच्या सीमा उत्कृष्ट उत्कृष्टपणे पार पाडणारा असे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. राम हा स्वयंभू आणि स्वतंत्र आहे. तो जगण्याचा एक विवेक आहे, पुरुषार्थाचे एक उत्कृष्ट भान आहे, संसाराला सुंदरता देणारा. म्हणून श्री समर्थ रामदासांनी त्यांच्या एका अभंगात असे म्हटले आहे, राम गावा राम घ्यावा राम जीवाचा विसावा. जय श्रीराम म्हणणे सोपे आहे. एक पत्नी एक वचनी एक बाणी चरित्राचे अंगीकरण करणे, त्यांच्या पुण्यमार्गावर मार्गक्रमण करणे हे खूप कठीण कर्म आहे. आणि ज्यावेळी असे घडेल त्यावेळीच खऱ्या अर्थाने रामराज्य आलेले असेल. हाच रामायणाचा गर्भार्थ आहे.
श्रीराम म्हणजे त्याग, श्रीराम म्हणजे वचनपूर्ती, श्रीराम म्हणजे सत्यप्रियता, श्रीराम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, श्रीराम म्हणजे नीती, श्रीराम म्हणजे प्रीती आणि श्रीराम म्हणजे भक्ती.